हॅलो.
हॅलो.
हा बोला.
महाराज कुठे आहे?
घरी बोला.
सिद्धेश्वर महाराज बोलतो.
हा बोला महाराज.
अरे ते तुमचा लयच व्हिडिओ बेकार आला. हा.
हा ते कोणतरी केलं वाटतं ते.
केलं म्हणजे तुम्ही हे धंदे करता काय केलं तर?
हा.
तुम्हाला तर लय वारकरी समजत होतो आम्ही. केलं म्हणजे तुम्हीच करेल तो.
हम्म.
हा.
कोणाकडून तरी झालं महाराज ते.
अहो झालं कस काय होईन ते? तुम्ही स्वतः करेल ते. झालं म्हणजे तुम्ही राखण ठेवलं तर काय कोणी?
नाही असं नाही.
हा. विशेष वाटतो राव, तुम्ही तर लय परमार्थात आव्हानित होते.
तसं नाही ते.
तसं नाही मग काय साधना आहे काय एखादी ती? तुम्ही स्वतः हेडो करेल महाराज तो, तुम्ही काय करून ठेवलं स्वतः?
हा ना, चूक झाली ना ते.
चूक काय झाली? सगळा सेंड झाला तो, सगळ्या परिसरात हिंडू राहिला हिडो. मला फोन करून आला म्हणे ते बाळू मोगलचा हिडो पहा म्हणे.
हम्म.
आता कसं करता याला? हा.
काय आता त्याला काय पर्याय, जे झालं ते झालं आता.
बाई कुठली होती?
काय जे असेल ते त्याला काय इलाज नाही.
नाही पण कुठली होती ते सांगा ना.
हा काय ते काय त्याचा काय विषय आहे महाराज एवढा.
नाही नाही, ते सारं जगच करतोय त्याच्याबद्दल काही नाही, पण बाई कुठली तिचं अवघडच आहे ना.
हा ना.
मग तुम्ही लई रिकामं काम करून ठेवलं हो.
हा ना, ते कसं मलाही म्हणजे कसं काय झालं माझ्या म्हणजे कोणीतरी केलं ते माझा फोन घेऊन.
नाही नाही, म्हणजे तुम्ही फोन केला म्हणजे तुम्ही असं कसं काय फोन केला म्हणजे तुम्ही गर्दीत केलं काय ते?
नाही.
तुम्ही निवांतच गेला असाल ना एका रूम मध्ये.
लॉकर मध्ये होतं ते, पण कसं काय केलं काय माहित.
हो ना, असं लॉकर मध्ये आता चांगलं लॉकर घुसलं ना आता. ते सगळ्या महाराज लोक मला कीर्तन झालं झालं नाही ते बाळू मोगलचं असंच झालं म्हणे डायरेक्ट. निदर्शक ज्ञानाची गोष्टी आणल्या ते एकदम डायरेक्ट बोलला ना मला.
हम्म.
हा.
मग काय आता हे चुका होतात घडतात, त्याला काय इलाज.
लय शेवट शेवट चूक केली बा तुम्ही तर. ते चुका होत्या फक्त एवढं तर डायरेक्ट लगे असं झालं ते तर अवघडच काम झालं इथं.
हो ना, त्याला ते आता आपणच आपल्याला समजून घेणं ना, आपणच रोखणं आहे त्याला महाराज.
आता कसं रोखीत त्याला?
समजा आपल्यापर्यंत आला म्हणजे आपण समोरच्याला सांगणं गरजेचं आहे ना हो.
काय सांगता बुवा आता? काय सांगणार समोरच्याला? काय सांगणार आम्ही एवढं बोल त्याला काय समजून सांगायचं?
हा.
सांगा. त्याला सांगू का ते नाही म्हणून?
नाही, तसं नाही.
हा.
आता हेच तुम्ही जेवढे परिसरातले महाराज लोक आहे ना बरं का, सगळ्यांना फोन करा आणि तेवढे व्हिडिओ डिलीट करा, माफी मागा, म्हणजे ते लवकर आवरून जाईल. नाही तर तो का महाराष्ट्रभर कधी गेला तर तुम्हाला जेलमध्ये जाणं आहे बरं का. हॅलो,
ते
तुमच्या परिचित महाराज मंडळी कोण कोण परिसरातले?
आता ज्यांच्याकडे गेला त्यांचाच नंबर आता मलाच माहित नाही कोणा कोणाकडे गेला.
आता आपल्या परिसरात कोण कोण महाराज लोक परिचयाचे तुमच्या?
आहे ना, बरेच आहे ना.
मग जेवढे परिचयाचे तेवढ्याला फोन करा आणि तेवढ्याला माफी मागा, म्हणजे तो व्हिडिओ थांबला जाईल. मी बी माझ्या पद्धतीने सांगतो आणि तुम्ही तुमच्या पद्धतीने सांगा. हा संप्रदाय कलंक आहे, तुम्ही एक आनंद संप्रदायाचे.
चालेल चालेल महाराज, सांगतो मी तसं.
तुम्ही जेवढे परिसरातले महाराज लोक आहे, संदीप भवर, अजून कोण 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 असेल, जेवढे वर्णे माऊली, अजून काय असेल ते परिसरातले तुमच्या तेवढ्याला फोन करा, म्हणजे तुमचा व्हिडिओ थांबला जाईल.
हो ना, हो ना, सांगतो.
मी पण सांगतो, एक तर तुम्ही लय मोठी झकमारी करून ठेवली, ती शूटिंग करून ठेवली तुम्ही.
हो ना, हो ना.
हा सांगा, ते संप्रदायाचं नाक खाली जाईल नाही तर.
हो महाराज, सांगतो ना.
हा, तुम्ही एक ते दुसरा संप्रदाय घेऊन बोकळत होते, त्याच्यात ते तुमचा संप्रदाय रे बाजूला आणि पहा महाराज लोकांनी काय केलं म्हणजे सगळ्या जिल्ह्यात होईल त्या नाक घाला, नाक खाली घालास का म्हणून सगळ्याला. तेवढं करा तुम्ही, जेवढे परिसरातले जेवढे महाराज लोक ओळखीचे तेवढ्याला फोन करा, सगळ्याला म्हणा माझ्याकडून चुकी झाली, माफी मागा आणि सगळ्याला सांगा व्हिडिओ डिलीट करा म्हणून, आणि त्यांना पण 10 लोकांना सांगायला लावा.
हो ना, हो ना, चालतं.
हा तेवढं करा.
हो.